अध्यक्ष साहेब.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की आवाज कुणाचा? तर भरत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास शेठ गोगावले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पण अ, कसं आहे, जुनं ते सोनं ही फक्त म्हण राहिली आहे. पण आता सध्याच्या अ, वातावरणामध्ये जुनं ती अडगळ हे आम्ही आता अनुभवलं आहे. त्यामुळे आम्ही आता आपले जे अ, मंत्री साहेब आहेत, आपले नामदार भरतशेठजी गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आणि अ, मला असं वाटतंय की नक्कीच ते माझं जे काही काम असेल किंवा जे काही यापुढे या प पक्षासाठी जे काही मी माझ्याकडून कार्य घडेल त्या त्याला नक्कीच ते न्याय देतील, म्हणून हाच विश्वास अबाधित ठेवून आम्ही आज इथे प्रवेश केला आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.